आजचा हा रास्ता रोको सन्माननीय राज्याचे माजी राज्यमंत्री तथा दिव्यांगाचे कैवारी बच्चू कडू साहेब यांनी राज्यव्यापी आंदोलन पुकारलेलं आहे. हे आंदोलन सरकारला वारंवार ज्या सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये सातबारा कोरा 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 म्हणून मतदान घेतलं आणि त्याला या सातबारा कोरा करण्याचं भुरळ पडलं, म्हणून बच्चू कडू साहेब हे शेतकरी नेते यांनी राजू शेट्टी साहेबांना आणि बाकी शेतकरी संघटनेच्या सर्वच कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांनी हा लढा पुढे नेण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि हे एक सरकारला इशारा आहे, आपण जर या चक्काजाममधून काही बोध घेत नसाल तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये उग्र आंदोलनाला सामोरं जावं लागेल. आपल्याला सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा आवाज आपल्या मंत्रालयामध्ये येणाऱ्या दोन ऑक्टोबरला गांधी जयंती निमित्त समस्त शेतकरी, आज पाहिलं तुम्ही, आज या रस्त्यावर चक्काजाम करत असताना जिल्हाभरामध्ये अठरा ठिकाणी चक्काजाम आहे. आज या अठरा ठिकाणी अशीच पब्लिक आहे. आणि आपण येणाऱ्या काळामध्ये जर हे बोध घेत नसाल, कर्जमाफी होत नसेल दोन ऑक्टोबरच्या अगोदर, तर आपल्याला गांधीगिरी आपल्या भगतसिंगाच्या रूपानं आपल्या मंत्रालयामध्ये समस्त शेतकरी घेऊन आम्ही घुसल्याशिवाय राहणार नाही, एवढं आपल्याला या याच्यातून सांगू शकतो.